जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे अकरावा पाहणार आहोत. हिताकारणे बोलणे सत्य आहे, हिताकारणे सर्व शोधून पाहे, हिताकारणे बंड पाषांडवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला सांगतात की माणसाला आपल्या स्वतःचं परमकल्याण जर करून घ्यायचं असेल तर त्याला सर्वप्रथम हे पाहावं लागेल की आपलं हित कशात आहे, आपलं कल्याण कशात आहे, हे त्यांनी प्रथम जाणून घ्यायला पाहिजे. तर संत हे नेहमीच समाजासाठी सत्यच बोलत असतात, परंतु आपलं कसं आहे ना, आपण त्या संत वचनांच्याकडे दुर्लक्ष करतो. आपलं खरं हित कशात आहे तर आत्मज्ञान प्राप्त करून घेण्यामध्ये आहे. आत्मज्ञान म्हणजे स्वतःबद्दलचे ज्ञान. आपल्याला सर्व जगाचं ज्ञान असतं, पण मी कोण स्वतःबद्दल त्याला काहीच माहिती नसतं. म्हणून मी कोण, मी कुठून आलो, मला कुठे जायचे आहे, माझ्या जीवनाचे ध्येय काय इत्यादी. आणि ह्या सर्व गोष्टींची माहिती करून घेतल्यानंतर आपलं खरं हित कशात आहे हे माणसाने शोधून पाहायला पाहिजे असं समर्थ म्हणतात. समर्थ म्हणतात, हिताकारणे सर्व शोधूनी पाहे. दुसऱ्यांनी आपल्या भल्याकरता आपल्याला कितीही जरी सांगितलं तरी आपण त्याच्यावर चटकन विश्वास ठेवलाच पाहिजे असं नाही. आपण स्वतः त्यावर विचार करावा आणि विचार केल्यानंतर मग बघावं की ते जे काही सांगित दुसरे आपल्याला सांगत आहेत ते आपल्या हिताचं आहे का, आपल्या कल्याणाचं आहे का, हे सगळं एकदा शोधून पाहावं. त्याच्यावर सर्वांगीण असा विचार करावा आणि आपल्याला जर असं वाटलं की हो हे माझ्या हिताचं आहे तर मग आपण त्याविषयी योग्य निर्णय घ्यावा. उगीच आंधळेपणाने कुणाच्या सांगण्यावर विश्वास ठेवू नये. ऐकून सगळ्यांचे घ्यावे, पण शेवटी स्वतःला जे पटेल, जे रुचेल, जे झेपेल तेच माणसाने घ्यावे. म्हणतात ना, ऐकावे जनाचे करावे मनाचे. त्याकरिता काय करायचं तर अनेक सद्ग्रंथांचा अभ्यास करायचा.
सद्ग्रंथ कोणती कोणती माहितीच आहेत आपल्याला, जसे दासबोध, एकनाथी भागवत, ज्ञानेश्वरी, तुकारामाची गाथा इत्यादी असे अनेक सद्ग्रंथ आहेत की ज्यांचा आपण अभ्यास करू शकतो. आणि अभ्यास केल्यानंतर त्याच्यावर थोडंसं चिंतन आणि मनन करायचं आणि त्यामध्ये आपल्या हिताचं काय सांगितलेलं आहे ते पाहायचं. समर्थांना म्हणायचं असं आहे की आपलं हित कशात आहे हे आपणच शोधून पाहायचं, कुणी दुसरं सांगतं म्हणून त्याप्रमाणे आपण करायचं नाही. आपलं कल्याण कशात आहे, आपलं हित कशात आहे, आपण जीवन कशाकरता जगतो, हे जे आहे हे माणसाने स्वतः स्वतःचंच शोधून पाहायला पाहिजे. म्हणून तर समर्थ म्हणतात ना, हिताकारणे सर्व शोधून पाहे. तर त्या सद्ग्रंथांचा अभ्यास करून त्याचं चिंतन मनन करून झाल्यानंतर आपल्या हिताचं जे असेल ते आपण पाहावं आणि त्याचप्रमाणे आपलं जीवन जगावं. अशानेच आपल्या जीवनाचा खऱ्या कल्याणाचा मार्ग आपल्याला सापडणार आहे. पुढे समर्थ काय म्हणतात, हिताकारणे बंड पाषांड वारी. अर्थात समाजामध्ये काही नास्तिक माणसं असतात, त्यांचा देवाधर्मावर विश्वास नसतो. बरं, स्वतःचा विश्वास नाही तरी चालेल, पण ते आपले विचार समाजामध्येही पसरवतात आणि नास्तिकता समाजामध्ये वाढवतात. आता खरं पाहिलं असता त्यांचं जे नास्तिकतेचं ज्ञान आहे ते काही त्यांच्या अनुभवावर, प्रचितीवर आधारलेलं नसतं. उगीच म्हणायचं म्हणून ते आपले विचार समाजामध्ये पसरवत असतात. आणि समाजामध्ये काही भोळी भाबडी माणसं असतात जी अशा लोकांच्या विचारांना बळी पडतात. आणि अशी माणसं मग ही जी नास्तिक माणसं आहेत ही समाजाची दिशाभूल करतात. मग अशी जी नास्तिक विचारांची माणसं आहेत ज्यांच्यामुळे आपल्या समाजाचं नुकसान होत आहे, तर अशा लोकांचे जे विचार आहेत ते आपण खोडून काढले पाहिजे. समर्थ म्हणतात अशा विचारांना आपण बाजूलाच सारून टाकलं पाहिजे, त्यांच्या विचारांचं खंडन केलं पाहिजे, कारण ते समाजाच्या हिताकरता आवश्यक आहे. म्हणून अशा ढोंगी माणसांना ओळखून त्यांचं ढोंग, त्यांचा दांभिकपणा लोकांच्या नजरेमध्ये आणून द्यायला हवा. म्हणजे मग लोक सावध होतील आणि अशा अनैतिक विचारांच्या अधीन ती जाणार नाहीत. अशा प्रकारे समाजाचं समाजाचं रक्षण करणंसुद्धा गरजेचं आहे. पुढे समर्थ म्हणतात, तुटे वाद संवाद तो हितकारी.
संवाद हा नेहमीच हिताकरता असतो आणि वादविवाद कशाकरता असतो? अहिताकरता असतो. म्हणून माणसाने नेहमी आपल्या आणि समाजाच्या हिताचे काय तेच पाहावे आणि त्यानुसारच आचरण करावे. ज्या संवादामधून भगवंताविषयी प्रेम निर्माण होईल, भगवंताविषयी आपल्या मनामध्ये भक्ती निर्माण होईल, तोच खरा संवाद आहे. आणि असा सुसंवाद हा सर्वांचं कल्याण करणार आहे. म्हणूनच समर्थ या श्लोकामध्ये आपलं हित कशात आहे हे सांगताना सांग म्हणत आहेत की हिताकारणे बोलणे सत्य आहे, हिताकारणे सर्व शोधून पाहे, हिताकारणे बंड पाषांडवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. जय जय रघुवीर समर्थ.